सुकन्या, अगं रिक्षा भरायला टाइम आहे अजून, तर महेश सीड मधून आपण सायबीनीचं औषध घेऊ. लय आळी झाली त्याच्यावर. चाल.
चला. दमन त्याला पण सांग खाली.
बोला, काय पाहिजे?
ते आमच्या सायबिनीवर लय आळी झाली, आम्हाला कोणतं औषध मारावं ते काही कळाना. द्या ना एखादं डबल.
आणि भाऊ, सगळं चेक झालं पाहिजे एकंदर आल्यावर का आता?
आहे ना, तसं औषध आहे ना आपल्याकडं.
हा ना, चौरक औषध मारावं, सगळं सगळं चेक झालं पाहिजे.
तुम्ही हे न्या आणि 100 ml मारा टाकी परत. 450 रुपयाचं.
450? थांबा, मी त्या मोठ्या साहेबाला विचारते. हे 450च आहे का दादा?
सायबीनवर मारणं होतं.
आळी मारायचं.
हे गवताचं औषध आहे साहेब.
अहो, आमची आळी चेक झाली पाहिजे, आळी.
आळीचं म्हणत होतो आम्ही.
आळीचं?
हा.
मला वाटलं गवत चेक झालं पाहिजे.
नाही बापा, असं नका करू.
हे आळीसाठी स्पेशल आपलं.
हा, देऊन टाका हे.
हे चक्री भुंग्यासाठी आहे आणि हे आळीसाठी.
अच्छा.
बुरशीनाशक घ्यावं लागेल तुम्हाला सोबत.
बापा बापा बापा, हा द्या मारून तर फरक पडेल ना?
हो, 100% फरक पडतो.
ठीक आहे, ठीक आहे, द्या पॅकिंग करून.
हो हो.
ते कसं महेश सीड, महेश सीड मधून आमच्या शेजारी म्हणे.
तिथूनच आणा.
हा, तिथूनच आणा ते.
100% रिझल्ट भेटून.
हा, रिझल्ट भेटन म्हणे, म्हणून आलतो आम्ही.
हो.